मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेती आणि मातीच्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फार्मर I D नावाचं एक नवीन घराणं सरकारनं चार पाच दिवसापूर्वी सुरू केलेलं आहे. नुकताच अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प जाहीर केला आणि शेतकऱ्यांसाठी अनेक दिलासा देणाऱ्या गोष्टी आणल्या आहेत असा कांगावा प्रसिद्धी माध्यमातून आणि सरकारकडून केला जात आहे. फार्मर I D शेतकऱ्यांसाठी बंधनकारक केलेला आहे आणि हा बंधनकारक केलेला असतानाच ज्यावेळेस शेतकरी त्या ॲग्रीस्टॅक नावाच्या वेबसाईटवर नोंदणी करायला जात होता तर त्यावेळेस सतराशे साठ अडचणी नेहमीप्रमाणे त्याच्या पाचवीलाच पुंजलेल्या होत्या. सगळ्या पूजा केल्या तरी ती नोंद काय होत नव्हती आणि अशातच फक्त जवळपास दोन फेब्रुवारीपर्यंत राज्यामध्ये केवळ साडेदहा लाखाच्या आसपासच शेतकरी यामध्ये नोंद करू शकले आणि स्वतःचं ओळखपत्र प्राप्त करू शकले. वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळपास पंचवीस हजार शेतकऱ्यांनीच फक्त यामध्ये नोंद केलेली आहे. ही आकडेवारी सरकारच्या आयुक्ताच्या पोर्टलवर जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरीकडे ही नोंदणी करत असताना ॲग्रीस्टॅक किंवा फार्मर I D जर आपण टाईप केलं तर याच्यामध्ये त्याच्याशी मिळत्या जुळत्या किंवा नाव साधर्म्य असणाऱ्या अनेक डुप्लिकेट किंवा फ्रॉड किंवा बनावट वेबसाईट त्या ठिकाणी ओपन होतात. कारण सगळेच शेतकरी हुशार नसतात. स्वतःहून जर नोंदणी करायचं म्हटलं तर रजिस्टरवर क्लिक केलं तर त्याच्याशी मिळत्या जुळत्या अनेक बनावट वेबसाईट त्या ठिकाणी त्या पोर्टलवर तुमच्या गुगलच्या पेजवर दिसतात किंवा कुठल्याही याच्यावर गेलं तर ते दिसतात. त्या पद्धतीनं आपण चुकीच्याच वेबसाईटवर बऱ्याचदा प्रवेश करतो आणि अशा वेळेस मग काय होतं की तुमची माहिती त्या ठिकाणी संकलित केली जाते, आधार क्रमांक वगैरे, आणि याच्यातून मग जे काही फसवणुकीचे प्रकार समोर येत आहेत तर हे एक माध्यम म्हणजे सरकारच या गोष्टीला एक प्रकारे हातभार लावत आहे. सरकारला कुठलीही योजना जाहीर करण्यापूर्वी त्याच्यामधल्या आधी त्रुटी शोधायला पाहिजे, प्रायोगिक तत्वावरती योजना राबवायला पाहिजे. मात्र ही योजनेची घोषणा केली आणि फार्मर I D बंधनकारक केलं आणि ज्यावेळेस शेतकरी त्या एखाद्या ऑनलाईन सेवा केंद्रावर किंवा स्वतः त्या वेब पोर्टलला ज्यावेळेस भेट देत होते तर त्यावेळेस मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुमच्या मेलवर सुद्धा ओ टी पी लागतो आणि हे ओ टी पीच जनरेट होत नव्हते. ह्या सरकारच्या सगळ्यात मोठ्या त्रुटी आहेत आणि अशा स्थितीमध्ये इकडून तिकडून आता हे तलाठीच हे काम करत आहेत. मग सरकारकडे स्वतःची प्रभावी यंत्रणा असताना मग या यंत्रणेमार्फत ह्या गोष्टी का केल्या जात नाही हा एक प्रश्न आहे. मात्र सरकारला ते करायचं नाही. सी एस सी सारखे पोर्टल आहेत, सी एस सीच्या पोर्टलवरून ही नोंदणी करता आली असती सरकारला, मात्र ही सगळ्यांसाठी खुली केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी नोंद करावी असं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत ही नोंदणी पूर्ण होईल असा अंदाज सरकारकडून बांधण्यात आलेला आहे. मात्र सध्या तरी शेतकऱ्यांनी अशी कुठलीही घाई करू नये की याच्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत, लवकरच त्या सोडवण्यात येतील असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. मात्र जोपर्यंत ही पोर्टल किंवा ही वेबसाईट व्यवस्थित होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी नोंदणी करू नये. बऱ्याचदा चुकीच्या पोर्टलवर जाऊन नोंद होऊन तुमची माहिती त्या ठिकाणी घेतली जाऊ शकते आणि तुमची त्याच्यातून फसवणूक होऊ शकते. बऱ्याचदा असं होतं की आपली एखादी ऑनलाईन फसवणूक होते किंवा आपल्या ए टी एममधले पैसे गायब होतात किंवा बँकेसंबंधी आपली तक्रार असते आणि अशा वेळेस आपण गुगलवर किंवा इतर ठिकाणी आपण त्याला सर्च करतो आणि अशा वेळेस मग त्या ठिकाणी दुसऱ्याच वेबसाईटवर आपली नोंद होते आणि दुसरीकडून भलतीकडूनच का कॉल येतात आणि पहिलीच आपली दहा पाच हजारांना खाटल्यावर गेलेली असते आणि अशात पुन्हा नवीन एखादा फ्रॉडचा कॉल येतो, तो राहिले सुईले पैसे घेऊन जातो. अशा गोष्टी अनेक वेळा यापूर्वी घडलेल्या आहेत आणि ह्या सरकारी यंत्रणेतील दोष किंवा त्रुटी आहेत. तर फार्मर I D साठी तरी सध्या शेतकऱ्यांनी थांबलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुर्तास धन्यवाद.